नमस्कार मंडळी, आज आपण एअर फ्रायरच्या दोन recipes बघणार आहोत. उन्हाळा खूप आहे तेव्हा तेल कमी खावं, तेलकट तळायलासुद्धा त्रास होतो, त्याच्यासाठी ह्या एअर फ्रायरचा उपयोग करावा. मस्त हे डाळवडे केलेले आहेत, छान कुरकुरीत झाले होते, मस्त आतमधनं शिजलेसुद्धा होते. तर त्याच्यासाठी आपण रेसिपी बघूया. इथे सालाची मूगडाळ 1 कप घेतलेली आहे, उडदाची डाळ अर्धा कप, मसूर डाळ, चणा डाळ प्रत्येकी पाव कप घेतलेली आहे, तूर डाळ आणि साबुदाणा 1 चमचा घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2-3 पाण्यातनं स्वच्छ डाळ धुवून घ्यायची आणि आपण ती 5 ते 6 तास किंवा रात्रभर भिजत ठेवायची आहे. भिजवली की सकाळी भिजवून झाली की ती आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. वाटताना त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण हे घालणार आहोत. हे मी डाळ वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक 3 ते 4 चमचे रवा घालणार आहोत. बारीक किंवा जाड कुठलाही रवा चालेल. आणि 2 चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घालणार आहोत. आपल्याला एअर फ्रायरमध्ये भजी करायची आहे, वडा करायचा आहे, त्याच्यामुळे पीठ थोडंसं आपल्याला घट्ट हवं, कारण तो वडा तिथे बसला पाहिजे, असा पसरला नाही पाहिजे. त्याचबरोबर रवा आणि तांदूळ घातल्यामुळे वडे जे आहेत ते crispy होतात, म्हणून आपल्याला इथे तांदूळ आणि रवा घालायचा आहे. हिंग, हळद, तिखट, आपण मिरची घातली आहे त्याच्यामुळे त्याप्रमाणे तिखट घालायचं, थोडासा गरम मसाला आणि मीठ घालून घ्यायचं. मीठ नेहमी शेवटी घालायचं. मिक्स करून घेऊया. प्रीहीट करूया आपण. 200ला 10 मिनिटं आपण ते प्रीहीट केलेलं आहे एअर फ्रायर. तोपर्यंत कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला जर पालेभाजी घालायची असेल तर पालेभाजीसुद्धा घालता येईल, कोथिंबीर घालता येईल. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तेल लावून घेऊ हाताला आणि त्याचे आपण वडे थापून घेऊया. खूप कमी तेलामध्ये छान crispy असे हे वडे झाले होते. एअर फ्रायरचा वापर फार कमी होतो. आपल्याला सवय असते नेहमीचं कढईतलं पटापट पटापट होतं असं वाटतं, पण खूप फरक पडतो. खूप कमी तेलामध्ये आपल्याला छान असा रिझल्ट मिळतो. आता एअरफ्रायरच्या भांड्यामध्ये फॉईल पेपर ठेवला आहे. तेल लावून घ्यायचं फॉईल पेपरला आणि त्याच्यावर हे वडे आपण थापून घेतलेले आहेत. प्रीहीटेड एअर फ्रायरमध्ये आपण हे 10 मिनिटं करणार आहोत, पण त्याच्या आधी 2-1 मिनिटांनी ते काढून घ्यायचं आणि त्याला तेलाने ब्रश करून घ्यायचे वडे आणि पुन्हा ठेवून एक 10 मिनिटं आपण ते बेक केलेले आहेत. पलटवून घ्यायचे, उलटवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 5 मिनिटासाठी आपण पुन्हा बेक करणार आहोत. 5 मिनिटांनी काढलेला आहे. बघा मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत आवाजसुद्धा येतोय प्लेटवर, इतके मस्त झालेले आहेत वडे. नक्की करून बघा. मस्त छान लुसलुशीत भेंडी मिळालेली आहे. त्याची आपण भेंडी फ्राय करूया. त्यासाठी असे कापा करून घेऊया. अशा मी सगळ्या भेंडी कापून घेते. हा कापा घेऊ. त्याच्या आधी आपण इकडे एअर फ्रायरला प्रीहीट करूया. 180ला 10 मिनटं मी प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. भेंडीच्या कापा घेतल्या, त्याच्यामध्ये 2 ते 2.5 चमचे बेसन घालूया. 1 चमचाभर आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. हळद, जिरं, तिखट आपल्या आवडीप्रमाणे तिखट इथे मी 2 चमचे घातलेलं आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त तिखट घालायचं. हे आपण पीठ जे आहे ते भेंडींना लावून घेऊया व्यवस्थित. आपण एअर फ्रायर recipes बघतो आहोत, त्याच्यामुळे कमीत कमी तेलाचा वापर करणार आहोत. मीठ घालूया साधारण चमचाभर, हिंग आणि थोडंसं तेल घालायचं आहे, एक अर्धा चमचा. पुन्हा हे मिक्स करूया, व्यवस्थित कालवून घेऊया. प्रीहीट होतोय आपला एअर फ्रायर, तोपर्यंत हे छान मॅरिनेट होईल. आणि थोडंसं पाणी घालूया, म्हणजे बेसन जे आहे ते भेंडीला चिकटेल व्यवस्थित. साधारण 2 चमचे पाणी इथे मी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर तो कुरकुरीतपणा येणार नाही भेंडीला. आपण तांदळाचं पीठ जे घातलं आहे त्याच्यामुळे छान कुरकुरीत होते भेंडी. हे आपण थोडा वेळ ठेवून देऊ. एक 5 मिनिटांनी आपण एअर फ्रायरमध्ये हे ठेवणार आहोत. तर मगाशी आपण डाळवड्यासाठी जसा ट्रे हे फॉईल पेपर ठेवला तसाच फॉईल पेपर ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या भेंडी आपण रचून ठेवणार आहोत.
एकदम दाटी पण होणार नाही असं बघायचं, थोडी अशी मोकळी जागा राहील, नाही तर एकदम ते चिकटून जातील एकमेकांना. हे साधारण पाव किलो भेंडी होती ती एका वेळेस राहिलेली आहे या एअर फ्रायरमध्ये. 10 मिनिटं 180ला मी इथे बेक करून घेते आहे. 10 मिनिटांनी काढलेलं आहे, त्याला आपण थोडंसं मोकळं करून घ्यायचं. तेल घालून घेऊ थोडंसं आत्ता इकडे. बघा किती कमी तेलामध्ये आपण ही रेसिपी करतो आहोत, कारण कुरकुरीत भेंडी करण्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल भरपूर वापरायला लागतं. पुन्हा एकदा आपण हे बेक करून घेऊया एक 5-7 मिनिटासाठी. काढूया. वाव, बघा मस्त कुरकुरीत झालेली आहे भेंडी आणि किती कमी तेलाचा वापर आपण केलेला आहे. आणि मायक्रोवेव्हमध्ये जेव्हा आपण असं काहीतरी कुरकुरीत करतो तेव्हा थोड्या वेळाने ते वातड होतं, पण एअर फ्रायरमधलं जे पदार्थ आहे ते तसेच राहतात, कुरकुरीतच राहतात, वातड होत नाहीत. अशी ही आपली भेंडीसुद्धा तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत नमस्कार.